राम राम मंडळींनो मंडळींनो आता जो रथ आला आहे तो आहे वीर सरदार मानाजी पायगुडे. हे मराठा साम्राज्यातील एक शूर आणि मातब्बर सरदार होते, ज्यांनी सतराशे अठ्ठावन्नमध्ये अटक, जे सध्या पाकिस्तानमध्ये आहे, येथे मराठ्यांचा झेंडा फडकवण्यात मुख्य भूमिका बजावली होती. ते सतराशे एकसष्टच्या पानिपतच्या तिसऱ्या युद्धातही पराक्रमाने लढले होते. पायगुडे घराण्यातील ही व्यक्ती मराठा इतिहासात बहादूर योद्धा म्हणून ओळखली जाते. अटक अटकचा विजय. सतराशे अठ्ठावन्नच्या ऑगस्टमध्ये अटकेपार झेंडा फडकवताना मानाजी पायगुडे हे आघाडीवर होते. पानिपतचे युद्ध. चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी झालेल्या पानिपतच्या तिसऱ्या रण रणसंग्रामात मानाजी पायगुडे आणि सयाजी पायगुडे यांनी मोठा शौर्य गाजवला होता. शिवजयंतीला सन्मान म्हणून पुण्यामध्ये आयोजित शिवजयंती सोहळ्यात मानाजी पायगुडे यांच्या स्मृतीला आणि शौर्याला स्वराज्य रथ स्वरूपात अभिवादन केले जाते. तोच हा एक रथ आहे. ते एक स्वामिनिष्ठ सरदार होते, ज्यांचे योगदान मराठा सत्तेचा विस्तार करण्यात महत्त्वपूर्ण मानले जाते. मंडळींनो, आपण शिवरायांच्या वेगवेगळ्या मातब्बर आणि अशा वेगवेगळ्या सरदारांविषयी माहिती पाहतोय. त्यामध्ये वीर सरदार मानाजी पायगुडे यांच्याविषयी माहिती सांगताना देखील माझा ऊर भरून येत आहे. आणि कशा पार मराठ्यांनी अटके पार झेंडे लावले होते आणि त्यासाठी या शूरवीर मावळ्यांनी कसे आपल्या प्राणाची आहुती, म्हणजे प्राण पणाला लावून या ठिकाणी संघर्ष केला होता, ते याहून तुम्हाला दिसतंय. वे वेगवेगळे रथ येत आहेत आणि त्या वेगवेगळ्या रथामध्ये एक वेगवेगळाच म्हणजे आपल्याला प्रोत्साहन आणि उत्साह मिळतोय हे सांगायची गरज नाही. आणि अतिशय सुंदर असा हा रथ या ठिकाणी पायगुडे परिवाराने सजवलेला दिसतोय. दरवर्षी देखील हे रथ घेऊन येत असतात. दरवर्षीपेक्षा हा रथ अतिशय वेगळा आणि नाविन्यपूर्ण दिसत आहे. आणि शिवरायांची जर मूर्ती पाहिली तर अभिमान स्वाभिमान जागृत झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मराठी पाऊल पडते पुढे.